Subscribe now and press the bell icon. Never miss an update.
निवडणूक पार पडलेली आहे. 6 वाजून गेलेले आहेत. आज इथं राजारामपुरी 10व्या अलीमध्ये अमर निंबाळकर आणि आसिफ मुल्लानी यांच्यात एक पैजेचा सौदा झालेला आहे. नितीन पाटील साक्षीदार आहेत. पैज अशी ठरलेली आहे की 50-50 हजार रुपये आज नितीन पाटलांकडे जमा झालेले आहेत. रोखीनं अमर निंबाळकरनी 50,000 दिलेले आहेत आणि ऑनलाईन ट्रान्झॅक्शननं 50,000 नितीनरावांना पोच झालेले आहेत. बरोबर. आता ह्यात पैज अशी आहे की जर समजा अमर निंबाळकर यांचा संजय सदाशिवराव मंडलिक हा धनुष्यबाणावरचा जर उमेदवार निवडून आला तर अमर निंबाळकरांना आसिफ मुलानीचे जमा केलेले 50,000 रुपये त्यांना पोच मिळणार. आणि जर आसिफ मुलानीने ज्याच्यावर पैसे लावले ते म्हणजे छत्रपती शाहू महाराज यांचा जर उमेदवार निवडून आला तर अमर निंबाळकरांनी नितीन पाटलांकडं ॲडिशनल 50,000 रुपये देऊन नितीन पाटील आसिफ मुल्लानींना 1 लाख रुपये त्यांचे अमर निंबाळकरांच्या ह्याचे पैशाचे पैसे देणार आणि आसिफ मुल्लानींनी जे 50,000 रुपये जमा केलेत ते देखील आसिफ मुल्लानींना परत मिळणार.
एकूण
शब्द परत घ्यायचा नाही.
छत्रपती शाहू महाराज निवडून आले तर आसिफ मुलांना टोटल 1.5 लाख रुपये मिळणार आणि जर निवडून आला संजय मंडलिक तर 1 लाख रुपये मिळणार.